नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Pranit kitchenमध्ये. आज आज रेसिपीचा व्हिडिओ नाही होणार, तर आज मी तुम्हाला टू बी एच के दाखवणार आहे. सुरुवातीला जो पाहिला तो आमचा फ्लॅट होता, तो वन बी एच के आहे. समोरच लिफ्ट आहे आमच्या घराच्या, त्याच्या शेजारी डाव्या आणि उजव्या साईडला दोन्हीकडे पण वन बी एच के आहेत. हा जो आहे हा टू बी एच के आहे आणि मध्ये मोठी अशी एंट्रन्स लॉबी आहे. पाठीमागच्या साईडला सुद्धा जसं समोर आहेत ना टू बी एच के, तसंच पाठीमागच्या साईडला सुद्धा दोन टू बी एच के आहे, जसे समोर दिसतात आहेत तसेच. आणि या टू बी एच केच्या शेजारी पण अजून एक लिफ्ट आहे. आमच्या घरासमोर होती ती मोठी लिफ्ट होती, की जराशी छोटी लिफ्ट आहे. आणि ह्या लिफ्टच्या शेजारी पण अजून एक घर होतं, ते व्हिडिओ मी शूट करायचे विसरून गेले. तर तिथे एक वन बी एच के होता. आणि एका फ्लोअरवरती टोटल चार वन बी एच के आणि सहा टू बी एच के आहेत. तर हा जो आहे समोर तो टू बी एच के होता. इथं क्लिनिंगचं काम चालू होतं, तर ती लेडीज जी आहे क्लिनिंग करणार ती माझी थोडीशी ओळखीची झाली होती, म्हणून म्हटलं आता व्हिडिओ पण दाखवायचा शूट करून टू बी एच के कसा आहे ते. आता आपण एंट्री केली तर समोर जो होता तो हॉल होता आणि त्याच्या डाव्या साईडला एक बेडरूम आहे, उजव्या साईडला एक बेडरूम आहे. आपण घरामध्ये जिथून एंट्री केली ना तिथंच थोडासा स्पेस सोडून अजून एक दरवाजा आहे, त्या शेजारीच किचन आहे. तर हा किचन जो आहे तो एल शेपमध्ये आहे, आठ बाय आठचा किचन आहे. इथं फ्रीज वगैरे लावण्यासाठी, एक्स्ट्रा ओव्हन वगैरे लावण्यासाठी त्यांनी एक लाईटचा पॉईंट दिलेला आहे. हा जो आहे तो मिक्सर वगैरे ठेवण्यासाठी, तुम्ही काही पण ठेवू शकता, त्यासाठी एक पॉईंट दिलेला आहे. एल साईजमध्ये किचन आहे. त्याच्यासमोर वॉश बेसिन आहे आणि एक मोठीशी खिडकी दिली व्हेंटिलेशनसाठी. आणि शेजारीच त्याच्या ड्राय बाल्कनीचा दरवाजा आहे, बाहेर डाय ड्राय बाल्कनी आहे. आणि हे जे आहे तुम्ही वॉशिंग मशीन वगैरे लावू शकता. आणि ही बाल्कनी जी आहे ते समोरासमोर आहे. आमची बाल्कनी अशी नाही आहे समोरासमोर, म्हणजे इथून पाहिलं तर समोरच्या घरामध्ये दिसेल अशी आमची बाल्कनी नाही आहे. तर त्याचा आमच्या घराचा पण व्हिडिओ मी लवकर चॅनलवरती घेऊन येईन. सध्या तरी हा टू बी एच केचा व्हिडिओ बघा. हॉलमधून जशी एंट्री केली तसं डाव्या साईडला मास्टर बेडरूम आहे. समोर साफसफाईचं काम चालू होतं, तिकडे एक टॉयलेट बाथरूम आहे, ते कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, ते पण तुम्हाला दाखवते. सध्या आता हा मास्टर बेडरूम पहा, लाईटचा वगैरे खालीच पॉईंट दिलेला आहे, वरती बल्ब वगैरे लावण्यासाठी ए सीचा पॉईंट दिलेला आहे. हे जे मास्टर बेडरूमचं टॉयलेट बाथरूम आहे आणि त्याचसोबत हे व्हेंटिलेशनसाठी एक खिडकी दिलेली आहे. तर खिडकीमधून समोरचा रस्ता दिसतोय. खिडकीमधून जर समोर पाहिलं ना तर खाली रोड दिसतोय. या रोडचं काम चालू आहे सध्या, म्हणजे थोडंसं रुंदीकरण चालू आहे, त्याचं दुप्पट करायचं ह्या रस्त्याचं साईज जराशी. आणि सोबतच फुटपाथ वगैरे पण बनवणार आहे, ड्रेनेजची पाईपलाईन वगैरे सगळं टाकून देणार आहेत ते. आणि हा जो रस्ता होता तो जुना देहू आळंदी रोड आहे. आणि इथून नाशिक हायवे जो आहे तो दोनशे मीटर अंतरावरती आहे. आता हे जे आहे ते मास्टर बेडरूमचं टॉयलेट बाथरूम आहे. सेपरेट त्यांना वॉश बेसिन दिलेलं आहे, शावर वगैरे सगळं बसवलेलं आहे. इंग्लिश टॉयलेट आहे याच्यामध्ये. दरवाजे पण व्यवस्थित म्हणजे चांगले लाकडी दरवाजे आहेत, पण आतमधून जर त्याला पाणी वगैरे लागलं ना तर त्यासाठी पण सेफ्टीसाठी त्यांनी काहीतरी बसवलं, त्याला काय म्हणतात ते मला माहीत नाही. पण पाणी वगैरे लागलं तर ते हिरवे वगैरे पडतात ना, तसलं बुरशी वगैरे काही चढणार नाही, दरवाजे खराब होणार नाही, चांगले बसवून दिलेले आहेत. आता हे तुम्हाला मी सेकंड बेडरूम दाखवते. हे जे सेकंड हा जो बेडरूम आहे हॉलच्या उजव्या साईडला दिलेला आहे. याच्यामध्ये पण एक व्हेंटिलेशनसाठी विंडो दिलेली आहे. तर बघू शकता खाली रस्त्याचं काम चालू आहे, गतिरोधक बनवत आहे. समोर एक मोठं हॉटेल आहे. हे बेडरूम जे आहे तुम्ही तुमच्या लेकरासाठी, लहान मुलांसाठी देऊ शकता किंवा आईवडिलांसाठी देऊ शकता. तर त्या शेजारी कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. आता मी तुम्हाला हॉलमधली बाल्कनी दाखवते. ही बाल्कनी जी आहे ते आमच्या बाल्कनी एवढीच आहे. बाकीच्या टू बी एच केची जी बाल्कनी आहे मला असं वाटतं की थोडीशी छोटी आहे पण, आणि आमची जी बाल्कनी आहे ना, ह्या बाल्कनीची साईज आणि त्या बाल्कनीची साईज दोन्ही पण सेम आहे. तर इथून सुद्धा खालचा रस्ता दिसतोय, बघू शकता समोरून पी एम टी वगैरे जाते. हे आळंदीला पी एम टी चालले. आता हा जो रस्ता आहे तो देहू आळंदीचा रोड आहे. पी एम टी स्टॉप शेजारीच आहे व तिथे एक हॉस्पिटल, हॉस्पिटल शेजारी पी एम टीचा स्टॉप आहे. आता मी तुम्हाला या टू बी एच के फ्लॅटचा कॉमन टॉयलेट बाथरूम दाखवते. तर दरवाजाच्या बाहेरच वॉश बेसिन दिलेला आहे आणि आतमध्ये जे आहे ते इंडियन टॉयलेट आहे. व्हेंटिलेशनसाठी एक विंडो दिली, शावर वगैरे सगळं बसवलेलं आहे ह्या कॉमन टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा. सोप साबण तुमच्यासोबत तर शॅम्पू वगैरे बॉटल ठेवायची असेल तर यासाठी त्यांनी एक्स्ट्रामध्ये कडाप्पा बसवून दिलेला आहे. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण टू बी एच केचा फ्लॅट होता. तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.